इन्कम टॅक्सचा हलका फुलका प्रश्न. त्यादिवशी एका क्लायंटकडे गेलो होतो आणि तिथले एक पिऊन काका होते, ज्यांना एक सिम्पल प्रश्न होता. मे बी त्यांच्या बँकेतला एका माणसाने त्यांना विचारला होता किंवा ते असं म्हणत होतं की कुठल्या तरी किराणा दुकानातल्या एम्प्लॉईजना फॉर्म सिक्स्टीनबद्दल कोणीतरी विचारणा केली होती. तर त्यांचं असं म्हणणं होतं की फॉर्म सिक्स्टीन नक्की कुठे भेटतो? तर तो इतका सिम्पल प्रश्न होता, पण काही काही लोकांना नसतात माहिती काही गोष्टी. तर फॉर्म सिक्स्टीनबद्दल मी तुम्हाला सांगतो की फॉर्म सिक्स्टीन एम्प्लॉयर एम्प्लॉई असतात, म्हणजे तुम्ही ज्यांच्याकडे काम करता समजा, ओके. तर जनरली काय असतं की तुमचा जर एखादा टी डी एस कापला जात असेल किंवा तुमची सॅलरी समजा एका लेवलच्या वरती असेल, पाच लाखाच्या वरती असेल, त्याच्यावरती टॅक्स लागत असेल, ओके. तर एम्प्लॉई एम्प्लॉयर तुमचा टी डी एस कापतो प्रत्येक महिन्याला, ओके. आणि तो टी डी एस कापल्यानंतर प्रत्येक वर्षाच्या एंडला तो तुम्हाला फॉर्म सिक्स्टीन देतो, ज्याच्यामध्ये तुमची पूर्ण सॅलरी काय काय, तुम्हाला ग्रॉस सॅलरी किती आहे, डिडक्शन्स वगैरे काय काय आहे, असं कॅल्क्युलेट करून शेवटी टॅक्सेबल इन्कम किती आहे, त्यावरती किती टॅक्स आला, हे करून एक फॉर्म सिक्स्टीन जनरेट होतो, ओके. तर पूर्वी हा फॉर्म सिक्स्टीन इंटरनली पण बनवता यायचा, म्हणजे तुमचा जो एम्प्लॉयर आहे ना, तो त्याच्याच अकाउंटंटला सांगून तो बनवून देऊ शकत होता, ओके. आता हल्ली काय झालं आहे, तर हा फॉर्म सिक्स्टीन जनरली गव्हर्मेंट असं प्रिफर करतं की जेव्हा तुमचा एम्प्लॉयर टी डी एसचा रिटर्न फाईल करेल त्याचा, त्यावेळेस हे फॉर्म सिक्स्टीन ऑटोमॅटिकली जनरेटेड येतात. त्याच्यावरती एक प्रॉपर पाठी एम्ब्लेम वगैरे लावलेला असतो असा त्या पी डी एफला, आणि तो जनरली असं तोच चालवावा असं त्यांचं म्हणणं असतं, ओके. तर त्यावेळेस त्या काकांचा असा प्रश्न होता की फॉर्म सिक्स्टीन मला कुठून मिळेल, ओके, मला कुठे जावं लागेल का, कोणत्या डिपार्टमेंटला वगैरे जावं लागेल? तर तसं नसतं. तुमचा फॉर्म सिक्स्टीन हा तुमचा एम्प्लॉयर, ज्याच्याकडे तुम्ही काम करताना, तो तुम्हाला देतो, तो सोडून दुसरा कुणी देऊ शकत नाही, ओके. आता तो देताना एखाद्याचा समजा तुमचा टॅक्स वगैरे काही डिडक्ट होत नसेल, जास्त सॅलरी नसेल, तर त्यावेळेस तो त्याच्याच पी सीवरती बनवून तुम्हाला देऊ शकेल, त्याच्याच अकाउंटंटकडून वगैरे बघून दे. पण जर काही टॅक्सेबल वगैरे असेल किंवा तुम्हाला एकदम ओरिजिनल असा फॉर्म सिक्स्टीन लागत असेल, जो की बँकेत दे तुम्ही सबमिट करावा किंवा बँकेतून तुम्हाला कधी लोन घेण्यासाठी ते विचारतात, तुमच्याकडे सॅलरी स्लिप नसेल, जनरली छोट्या काही लोकांकडे नसते, तर जर फॉर्म सिक्स्टीन म्हणजे जर सॅलरी स्लिप नसेल तर फॉर्म सिक्स्टीन तरी आणा असं बँकेतून विचारणा होते. तर तसाच त्यांचा एक काहीसा सिम्पल प्रश्न होता. तर त्यांना आणि तुम्हालाही जर तुम्ही ऐकत असाल आणि तुम्हाला ही जर गोष्ट माहिती नसेल, तर फॉर्म सिक्स्टीन हा तुम्हाला तुमचा एम्प्लॉयर, ज्यांच्याकडे तुम्ही काम करता, तोच देऊ शकतो. तो देताना आयदर त्याच्या नॉर्मल पी सीवरती बनवून, कारण जर तुमची जास्त सॅलरी नसेल तर तुमचा काही टी डी एस वगैरे कापून जात नाही, त्यानुसार ते तसे रिटर्न फाईलही करत नाही. तर नॉर्मली तसा एक फॉर्म सिक्स्टीन तुम्हाला बनवला जाऊ देऊ देऊ शकतो. किंवा जर एकदम कटाक्षाने जर तुमचा एम्प्लॉयर रिटर्न्स फाईल करत असतील, टी टी डी एसचे टी डी एसचे रिटर्न जर प्रॉपरली फाईल करत असेल, तर एक प्रॉपर टी डी एसच्या साईटवरतून डाउनलोड झालेला फॉर्म सिक्स्टीन ते तुम्हाला देऊ शकतात. तुमचा एम्प्लॉयर सोडून बाकी कुणीही तुम्हाला फॉर्म सिक्स्टीन देऊ शकणार नाही, ओके. Thank you.